प्रचारात तब्बल 4 तास डॉक्टर सुनील पाटील कार्यकर्त्यांच्या खांद्यावर, सुधाकर घारेही झाले भावूक. प्रभाग क्रमांक 10मध्ये प्रचार रॅलीत प्रचंड गर्दी. परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून थेट नगराध्यक्षपदासाठी डॉक्टर सुनील पाटील निवडणूक लढवित आहेत. सुनील पाटील यांचा होमग्राऊंड असलेल्या प्रभाग क्रमांक 10मध्ये नगरसेवक पदाचे उमेदवार उबेद पटेल, मेघा वाडकर, दर्शना आंग्रे यांची प्रचार रॅली शिळफाटा येथून काढण्यात आली. सदर प्रचारात तब्बल 4 तास डॉक्टर सुनील पाटील कार्यकर्त्यांच्या खांद्यावर होते. यावेळी महिला, तरुणांनी फुलांची उधळण करत जोरदार स्वागत केल्याने राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर खारे भावूक झाले होते. प्रभाग क्रमांक 10मधून नगरसेवक पदावर 2 ते 3 वेळा डॉक्टर सुनील पाटील निवडून आले आहेत. प्रभागात अनेक विकास कामे त्यांनी केली आहेत. तसेच जनमानसांचा दांडगा जनसंपर्क ठेवत सुखदुःखात धावून जाणाऱ्या सुनील पाटील यांचा बालेकिल्ला ओळखला जातो. सुनील पाटील राष्ट्रवादीच्या तिकिटावर थेट नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवित आहेत. शिळफाट्यावरील हनुमान मंदिरात प्रचाराचा नारळ वाढविला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून त्यांनी अभिवादन केले. त्यानंतर शिळफाट्यावर बाजारपेठेतून DC नगर, पटेल नगरमधून प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळी महिलांची प्रचंड गर्दी होती. नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुनील पाटील आणि तीनही उमेदवारांवर फुलांची उधळण करत जंगी स्वागत करण्यात आले.
अनेक वर्षापासून या यशवंतनगरवासियांनी जे काही प्रेम दिलं ते पुन्हा एकदा त्यांनी सिद्ध करून दाखवायचं आहे. जे काही आपण एका विशिष्ट वृत्तीच्या विरोधात या ठिकाणी हे परिवर्तन विकास आघाडी या ठिकाणी निर्माण केली आहे आणि म्हणून सर्वांनी एकत्र येऊन ही निवडणूक जिंकायची आहे. नक्कीच आपल्या ह्या शिळफाट्यावरचा नगराध्यक्ष तर होईलच, परंतु माझ्याबरोबर माझे तिन्ही नगरसेवक निवडून आले पाहिजेत यासाठी प्रामाणिक प्रयत्न करतो.
Bureau report, News 46, Raigad, Khopoli.